रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर आमच्या कानाला पण पाहून घ्या, आमच्या कानाला लई इंटरेस्ट असतो मध्ये मध्ये येण्याचा. तर आज कानाच्या आजी पप्पा गावाला गेले दवाखान्यात नाशिकला. कालच आमचा नाशिकला राऊंड झाला, पण आज त्यांची अपॉ अपॉइंटमेंट होती. तर त्रिशू पण स्कूलला गेलेली आहे आणि त्रिशूचे पप्पा मळ्यात. तर आता आमचा बोख्या आणि मीच आहे घरातून. आमचा बोख्या झोपला पण नाही आज. त्याला मी इतक्या वेळ झोपी लावलं पण नाही झोपला तर नाही झोपला तो. खायचे नाटके, झोपण्याचे नाटके. पूर्वीचे आम्ही ल- जेव्हा लहान होतो ना तेव्हा असे जागीच डुकल्या मारून झोपून घ्यायचो. यांना डुकल्याच येत नाही, यांना हलवावं तरी झोपत नाही. तर आपण आता पब्लिकला आपण काल घेतलेला gimbal unboxing करून दाखवूया. तर हा मी काल gimbal घेतला नाशिकला एम जी रोडला. भरपूर एक्सेसरीजचे दुकान असतात तिथे, तर तिथेच घेतला मी. आणि मी स शुभूने सकाळीच अनबॉक्सिंग केलं, मला वापस पॅक नाही करता आलं. हे बघा कसा पॅक केला मी, खोकोफार फोडून टाकलं. तर आता तुम्हाला दाखवते कसा आहे gimbal. कानू एक मिनिट असं बाजूला बस. तर आहे ना, मी पूर्वी जो शूट करायची किचनचे वगैरे व्हिडिओ बनवायची ना, तर ते ह्या ट्रायपॉडवर बनवायची. असा होता तो बिचारा. हा मी मेशोवर घेतलेला होता, फक्त दीडशे रुपयाचा होता. तर याच्यापासून तर याच्यापर्यंत भरपूर दिवस काढले मी. तर याला आहे ना वरती असं एल ई डी होता एवढा एवढा, तो पण तुटला. त्यानंतर अजून एक पार्ट तुटलं होतं मागच्या वेळेस, पण कुठलं तुटलं होतं ते पण कळलं नाही. इथं रिमोट होता त्याला, तो रिमोट पण गेला. आणि त्याला असं होरिझॉन्टल रोटेट पण करता यायचा आणि हाईट पण वाढवता यायची. तर आता तो प्रॉब्लेमॅटिकच झाला आहे जरा. तर एवढी हाईट वाढायची त्याची आणि असं खुलायचं, असं मस्त व्हायचा शूट. पण मग आहे ना असं उलटा नाही व्हायचा, मला प्रॉब्लेम यायचा. मग तो फोन वेगळ्या अँगलने लावावा लागायचा, तेव्हा ते किचनचे हे दिसायचे माझे पातेले वगैरे. तर चांगला होता, बरीच साथ दिली बिचाऱ्याने मला. आता मी तुम्हाला नवा दाखवते gimbal.
तर त्याच्यासोबत हे मॅन्युअल येतं, काही प्रॉब्लेम आला तर आपण वाचून सॉल्व करू शकतो. याच्यासाठी ॲप असतं, ते आपल्या फोनमध्ये डाउनलोड करावं लागतं आणि मग ते ॲपने हँडल होतं gimbal. आणि हे चार्जिंग कॉर्ड दिलेली त्याला सोबत, मी सकाळी चार्ज केला म्हणून तो असा वाळून चोळून ठेवला. तर हा तो gimbal आहे, याला असं ओपन करायचं आणि चालू करण्यासाठी इथे एक बटन असतं, बटन दाबायचं, रेडी शूटसाठी तो. आता आपण आहे ना नेमकं आयफोनमध्ये मी आता शूट लावलेला आहे. माझ्याकडे हा एक्स्ट्रा मोबाईल आहे जो मी स्टोरेज म्हणून वापरते. माझा एक्स्ट्राचा स्टोरेज आहे ना याच्यात टाकलेला आहे मी. तर हा एक्स्ट्राचा मोबाईल आहे माझा रिअलमीचा. तर आपण याच्यात आहे ना हँडल करायला लावू मोबाईल.
ओयो ओयो, काय चाललंय याचं? नाही म्हणतोय तो ह्या मोबाईलला. थांब थांब थांब, काय म्हणतोय? आपण पहिले मोबाईल लावून घेऊ, मग ऑन करू. ते ना असं हलतं ना, मी घाबरून जाते जरा पहिल्यांदाच. एक तर त्याने काल त्याच्याकडून करून दाखवलं होतं सगळं, पण मग आता ऑन करू. बाबो. <laughs> तर आहे ना याच्यात आहे ना हे पहा असं बटन आहे. आता हा वरती करते मी आणि हा आता असा खाली करते मी, म्हणजे स्थिर शूट होतील याच्यामध्ये. आता किचनचा आहे सपोज, कानूस थांब ना, खाली पातेलं आहे, तर आपण असं अँगल फिरू शकतो. नको ना कानू, बघितलं का? हा असा खाली जाऊ शकतो, हा असा वरती जाऊ शकतो. आपल्याला मोबाईलवर काहीच ऑपरेट करायचं काम नाही, सगळं बटनांवर ऑपरेट आहे. हा असा तिरकस आडवा शूट माझ्याकडे करू शकतो डायरेक्ट. हे पहा, आणि असा आपण फिरू शकतो प्रत्येक अँगलने. थोडी जजमेंटची गरज आहे. हळूहळू वापर केला ना तर त्याची पूर्ण जजमेंट आपल्याला येऊन जाते की कसं वापरायचं आहे. आता मी थोडा खाली करते. कानू थांब ना बेटा. तो तो पूर्ण आपल्या फोनला फिरवत असतो इकडं तिकडं चौ बाजूला. आता मी सरळ करून घेते, मग तुम्हाला बाकीचे फीचर्स दाखवते. एक मिनटं, यांचा फोन येतो.
तर आता मी दुसरे फीचर्स दाखवते. आता मी तुम्हाला इकडे फिरताना, इकडे फिरताना, वरती खाली, परत आडवा सगळं दाखवलं. आता बाकीचं दाखवते. तर मलाच थोडं उमजत नाही, कारण मी आज पहिल्यांदाच हँडल करते. तर कोणतं कशासाठी मला आठवत पण नाही. हे कशासाठी होतं इकडचं बटन? थांब ना कानू, प्लीज गोंधळ नको करू तू. आडवा कसं काय होतो? इकडे का काय ते म्हणताय ब्लूटूथ कनेक्ट कर. थांब ना कानू, थांब ना बेटा. सपोज आता कार्यक्रमाचा शूट आहे आणि आपल्याला असे आडवे असे असे व्हिडिओ काढायचे आहेत, तर आपण हे बघा असं नॉर्मल हँडल करू शकतो. अगदी स्थिर व्हिडिओ येतील. कानू काय चालू आहे बोख्या तुझं, थांब ना रे. आडवा कसा करायचा मला सापडलं बटन. जे स्टार्टचं बटन आहे ना तेच दाबावं लागतं, तेव्हा तो आडवा होतो. म्हणजे व्लॉगसाठी तर व्लॉगच्या क्लिप अशा घ्याव्या लागतात मोबाईल असा ठेवून, तर तेव्हा असा करू शकतो. आणि जो शॉर्ट व्लॉग असतो त्याच्यासाठी असा ठेवावा लागतो. तर एक मिनिटात बटनावरच काम आहे हे.
किती सोयीचं काम झालं माझं आता. माझा काना नुसता त्रास देतोय राव. पण हे बटन कसले मला तेच कळत नाही. मी केव्हाची राहिली पाहून. बहुतेक ते फेस ट्रॅकिंगचं असेल. आता आपण आहे ना, शुभू आले ना, थांब ना कानू यार, काय करतोयस तू? शुभू आले ना तर माझा फोन इथे लावू आणि त्यांच्या फोनमध्ये शूटिंग घेते, मग फेस ट्रॅकिंग पण दाखवते मी. तर मला खूप जास्त आवडला हा gimbal. आणि हां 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 एक राहिलंच. तर आहे ना याच्यासाठी हे पण आहे, स्क्रू आहे आणि तो आहे ना इथे फिट केला ना तर तो याला आपण उभं पण करू शकतो. नुसतं हातात घेऊन शूट करायचं नाही. हे बघा, तर आहे ना काना बॉक्स नको फाडू हं. हे बघा, आपण असं उभा करू शकतो, उभा ठेवूनही आपण शूटिंग करू शकतो. कानू नो बेटा, नको ना रे कानू, तू का असा करतोयस? नको ना, कशाला कशाला कॅमेरा
ठेवण्यासाठी हा जॉईन करावा लागतो. आपल्याला वापरायचा तर वापरू शकतो. जर आपल्याला ठेवून शूट करायचा तेव्हा असं म्हणजे कॉन्स्टंट अगदी, तर तेव्हा आपण हे पण वापरू शकतो, स्टँड पण वापरू शकतो. आणि उभं राहून करायचं तरी आपण धरायला वापरू शकतो किंवा काढू पण शकतो तो. तर आता मी अजून एक वस्तू दाखवते त्याच्यासोबत भेटलेली मला. तर त्याच्यासोबत मला ही बॅग भेटलेली. जेव्हा आपल्याला बॉक्समध्ये कॅरी नसतो करायचा तेव्हा आपण याच्यात पाऊचमध्ये टाकून घेऊन जाऊ शकतो, बाहेरचा शूट असला की. म्हणजे मी काय बाहेरचे शूट नाही करणार आहे, पण असतं ना आपल्या घरचाच कार्यक्रम आहे, मग काढायचा आहे व्हिडिओ, तर मग आपण काढू शकतो त्याच्यात. So this is the gimbal.
तर मी नंतर माझा फोन gimbal लावला आणि शुभूच्या फोनमध्ये हा शूट चालू होता. तर फेस ट्रॅकिंगचा पण ट्रायल मी घरी आल्यावर घेतला, मला हँडल करता येतं का, तर ते ॲपमधून करावं लागतं फेस ट्रॅकिंग. आणि दोन एक्स्ट्रा बटन होते ना, ते एक झूमसाठी होतं आणि एक काय म्हणतात फोकस करण्यासाठी दुसरा बटन होता. तर मला सर्वच बटनांचं नॉलेज आज येऊन गेलं आहे. फक्त प्रॅक्टिस मेड मॅन परफेक्ट. तर मला आता फक्त प्रॅक्टिसची गरज आहे. जेव्हा आपण gimbal वापरेल तेव्हा खूप जास्त प्रॅक्टिस करायची गरज आहे, तेव्हा मला टाईमावर अगदी फास्ट व्हिडिओ शूट चांगला करू शकते मी. तर माझा gimbal मनसोक्त पाहून झाला. त्यानंतर कान्हा असा मांडीवर झोपला होता आणि कान्हाचे पप्पासुद्धा झोपून गेले होते. आणि माझ्या मस्त सिरियल लावून दिलेल्या होत्या मी टाईमपास करण्यासाठी, कारण कान्हा खाली झोपला होता, मग मला पण काही कामं नव्हते. आमच्या कानूची आता झोप झाली आहे. त्रिशूच्या बसचा आवाज ऐकून कान्हा उठला आहे. कानूची दीदी आली. चलो ए बा, काय भेटलं त्रिशू तुला? वाव त्रिशू, तुला स्वेटर भेटलं?
चैन का बरं नाही लावली बेटा?
यांना हिवाळ्यात स्वेटर पण देता का? माहीतच नव्हतं. तुझी शाळा लय भारी ग. आम्हाला तर नाही भेटायचं बाई आमच्या शाळेत असं. पैसे बी भारी घेता म्हणा ते. ते बाई तुझे फ्रेंड्स बाय करता बघ तुला, बाय करताना.
कानूला करू आले कानूला.
करा रे बाय. आता करताय. तुला स्वेटर भेटलं ना आज, किती भारी, वाव किती छान आहे. अ मंडळी चहा प्यायला माझ्या सासूबाईला मोठी दृष्ट झाली काल लग्नात, बिचाऱ्या डोळे पा त्यांचे.
द्यायचं त्याला.
दे ना त्रिशूल, मी दिवसभर त्याला नाही दिला, मी म्हटलं तुझ्या अनुपस्थित नको द्यायला, दे ना बेटा त्याला, दे ना.
थोडं द्यायचं ना पिल्लू.
आपला भाऊ आहे ना तो. दे ना तुला ते एक.
अगं तो हे बाय असं करते.
मी त्याला मोठा करून पाहिजे तू असं ऐक.
हॅलो. तर गाईज आज आम्ही बनवतोय शेंगोळे. मुलं पण वळू लागताय, किती हुशार आहे माझे पोरं, बापरे किती हुशार आहे,
मी पाय मी कशी बनवते पाय, तो पाय कसा बनवतोय.
मग किती हुशार आहे बघतो. कानू वळ शेंगोळे वळ, तुम्हाला दोघांना स्वयंपाकाला लावणार थोडं मोठे.
तुझं दे, हे बघ तुझं हे छोटं दे. हे पाय असं कर, हे पाय बाई गं, ह्याच्यावर नाही जमत मम्मी. काय सरकते त्याच्या खाली टाक. सांबार. ए रडारडी भांडा भांडी नाही करायचा, याच्यावर जास्त बारीक नाही होणार तसे. मी असे करून देते याच्यावर टाकून. काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे?
एवढं पीठ घेतलं दीक्षा तू, आता मी घ्यायचं हा.
तू पीठ नको वाढवू त्रिशा, धर हे पाय, पाय तुझ्या पण मोठा झाला पाय, धर. तुमचे शेंगोळे नाही, <laughs> दुसरंच काहीतरी दिसू राहिलं.
अय, अय, त्यात कुठं टाकू राहिली? घे छान कर.
हे बाई, आमच्या ह्याच्यात नको टाकू. त्या झेंडूच्या फुलांचा वास सगळ्या हाताला जातो. काय नाही भाऊ, मम्मीचे शेंगोळे आमचे टेंगोळे. तू पीठ वाढवते ना मम्मी.
हे बाई, हे बाई, टाकलं बघ किती.
त्रिशू, ए बाई, अजिबात तिला पीठ देऊ नका मम्मी. तुझ्या एक टाकेला तुझ्या कोण शेंगोळे खाणार आहे हाताचे? नको बनूच नको बाई, तू तेवढं आहे ना त्याच्यात खेळायला दिलं तुला, बनवू नको तू, मदत नको करू आम्हाला, गरज नाही तुझ्या मदतीची. हं?
हे नको ना त्रिशा, तू पीठ उठ उठ, जा तिकडं जा. हळूहळू तिने काय तिथे साम्राज्य वाढवलं तिथं. ते तिकडे खेळ, सर मागे, तू मागे सर.
याच्यातून उचलून घेते ती.
आम्ही तर उरले तर उद्या खाणार आहे, तू इथं संपून टाक सगळं. पिठाला जर हात लावला दिले ना खेळायला त्या भाऊने पाहिजे तेवढं तेवढंच तू पाय किती वाया घातलं ते हातात तुझं कोण नंतर ते वापरणार आहे. सो गाईज, माझ्या मम्मींना नजर लागली, बरं वाटत नाही. आपण त्यांची दृष्ट काढू म्हणून सांगते, कार्यक्रमात जास्त सजून नका जात जाऊ, मम्मी झेपत नाही आपल्याला. <laughs> तर मम्मी आजारी पडल्या. बसा मम्मी, आपण दृष्ट काढूया तुमची.
कर कर तू पटकन.
कर ग बाई, कर ग होमवर्क. तुम्ही करा होमवर्कच्या नावाने मस्त रडू येतं बाई आम्हाला.
तर मी आता ज्या पद्धतीने मम्मींची दृष्ट काढते ना ती माझ्या आईची पद्धत आहे. तर यात त्यांना मी बाजरीचं पीठ आणि मीठ घेतलं एका वाटीत आणि ताटात आहे ना ते अँटी क्लॉकवाईज मम्मीवरून उतरून त्या ताटात टाकायचं आहे. त्यात एक ग्लासभर पाणी टाकायचं आहे आणि दोन चार कागद पेटून घ्यायचे आणि त्या पेटवलेल्या कागदांनी पण सात वेळा अँटी क्लॉकवाईजने उतरून घ्यायचं आहे आणि तो त्या जगमध्ये टाकायचा पेटवलेला कागद आणि जग उलटा करून ताटात ठेवायचा आणि ते पूर्ण पाणी ते जगमध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि दृष्ट पण उतरते, अशी संकल्पना आहे. तर ही माझ्या आईची पद्धत आहे आणि मी माझ्या सासूबाईंची त्याच पद्धतीने दृष्ट काढली आहे. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.